नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या घरातली जी उत्तर दिशा असते ती दिशा वास्तुशास्त्रानुसार सुख समृद्धीची दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेला जर तुम्ही काही खास वस्तू ठेवल्यात तर धनलाभ होणं, प्रगती होणं असे अनुभव येतात असं वास्तुशास्त्र सांगतं. मग कोणत्या कोणत्या त्या धनवर्धक वस्तू आहेत, त्या कुठे ठेवाव्यात, कशा ठेवाव्यात, कधी ठेवाव्यात, चला जाणून घेऊया. पण मी असं अजिबात म्हणत नाहीये काहीही कष्ट करू नका, निवांत बसा आणि फक्त उत्तर दिशेला या वस्तू नेऊन ठेवा, आपोआप पैशांचा पाऊस तुमच्या घरात पडेल असं माझं म्हणणं नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, खूप मेहनत आपण करतो, कष्टही करतो, पण बऱ्याचदा ना योग्य संधी आपल्याला मिळत नाही किंवा कष्ट करूनही हवं तसं उत्पन्न वाढत नाही, तेव्हा निराश होतो की नाही आपण होतो ना. मग अर्थात दिवस रात्र मेहनत करतोय पण म्हणावं तसं फळ मला मिळत नाहीये. त्याचं त्याच अशा वेळेला वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र मदत करतं. आपल्यामध्ये असलेली निराशा निघून जाऊन सकारात्मकता यावी, चांगले विचार यावे आणि आपल्याकडून चांगले कर्म घडावं यासाठी काही उपाय सांगितले जातात. बऱ्याचदा चांगल्या संधी यावा यावा यासाठी सुद्धा ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्राचे हे उपाय आपल्याला मदत करतात. पण अर्थात देरे हरी खाटल्यावरी असं म्हटल्यावर हरी ऐकत नसतो, स्वतः काहीतरी करावं लागतं, तेव्हाच देवसुद्धा आपली मदत करतो. प्रयत्नांती परमेश्वर असतो. चला आता बघूया उत्तर दिशेला कोणत्या वस्तू ठेवल्याने नक्की आपली प्रगतीची द्वारं खुली होणार आहे. उत्तर दिशेला तुळशीचं रोपटं लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात पती पत्नीमध्ये होणारे क्लेश कमी होतात आणि संबंध अधिक मधुर बनतात. तुळशीच्या रोपातील सकारात्मक ऊर्जा घरामध्ये शांतता टिकवून ठेवते. लक्षात घ्या, जेव्हा घरामध्ये आपापसात भांडणं असतात, कुटुंबात पती पत्नीचं पटत नसतं, सासू सुनाचं पटत नसतं, वडील मुलाचं पटत नसतं, तेव्हा माणूस खूप मानसिकदृष्ट्या खचून जातो. आणि बाहेरच्या लढाया त्या व्यक्ती काय लढणार जिथं कुटुंबच आपल्या पाठीशी उभं नाहीये. बरोबर कुटुंबात शांतता असेल तर माणूस दहा लढाया जिंकून येऊ शकतो. म्हणूनच उत्तर दिशेला तुळशीचं रोप लावलं तर घरातले वादविवाद कमी होतात, घरात सुख शांती येते. दुसरी गोष्ट म्हणजे आरसा. घरात प्रगती होण्यासाठी उत्तर दिशेला आरसा लावणं वास्तुशास्त्रानुसार शुभ मानलं जातं. असं केल्यानं घरात आनंद येतो. जे लोक नोकरी करतायत किंवा व्यापार करतायत त्यांच्या करिअरमध्ये उत्तम प्रगती होते, यशाचे मार्ग खुले होतात. तिसरी गोष्ट म्हणजे भगवान कुबेराची मूर्ती किंवा चित्र.
उत्तर दिशा ही आर्थिक समृद्धीची दिशा मानली जाते आणि त्यामुळेच उत्तर दिशेला धनाची देवता कुबेर यांची मूर्ती ठेवायला सांगितली जाते. मूर्ती ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही कुबेराचे चित्रसुद्धा उत्तर दिशेला लावू शकता. कुबेर हे धनाचे रक्षक मानले जातात, त्यामुळे या उपायाने घरात पैशाची कमतरता कधीही भार भासत नाही असंही वास्तुशास्त्र सांगतं. आता चौथी गोष्ट आहे फिश ॲक्वेरियम. वास्तुशास्त्रानुसार मासे हे सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे घराच्या उत्तर दिशेला फिश ॲक्वेरियम ठेवणं खूपच शुभ मानलं जातं. त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात, ज्यामुळे घरात आनंद आणि खुशाली टिकून राहते. मंडळी, जेव्हा एखाद्या घरात आपण जातो आणि ते घर सुंदर आवरलेलं असतं, स्वच्छ असतं आणि प्रत्येक गोष्ट अगदी जागच्या जागी ठेवलेली असते आणि काही अशा फ्रेम्स असतात ज्या आपलं लक्ष वेधून घेतील किंवा कला क कुसरीच्या सुद्धा अशा काही वस्तू त्या घरात ठेवलेल्या असतात की ज्या बघून आपलं मन थोडा वेळ त्या वस्तूंमध्ये रमून जातं. फिश ॲक्वेरियमचं सुद्धा असंच आहे. एकदा जर आपण त्याच्याकडे बघत बसलो ना तर बराच वेळ आपण त्याच्याकडे बघत बसतो. फिश ॲक्वेरियम घरात ठेवल्याने प्रसन्न वाटतं असा अनेकांचा अनुभव आहे. मग जर तुमच्याकडे ते असेल तर तुम्ही ते उत्तर दिशेला ठेवा एवढंच, पण अर्थात त्यातल्या माशांची योग्य ती काळजी घ्या बरं. स्वच्छ ठेवा ते फिश ॲक्वेरियम. माशांना कुठल्या गोष्टींची आवश्यकता असते त्या बाबतीतही जाणून घ्या, नाहीतर घरात फिश ॲक्वेरियम ठेवून तुमच्याकडनं त्या माशांना इजा पोहोचत असेल, हानी पोहोचत असेल तर मात्र ते योग्य नाही. पण तुम्ही जर फिश ॲक्वेरियम विकत घेण्याचा विचार करत असाल तर आ त्या तर आधी त्याबद्दल सविस्तर माहिती घ्या, कशी काळजी घ्यायची मगच ते खरेदी करा. पाचवी वस्तू आहे उत्तर दिशेची ऊर्जा वाढवण्यासाठी या दिशेला फिकट निळ्या रंगाचा कलर द्यावा. असं केल्याने घरात घरात लाभाच्या संधी उपलब्ध होतात, उत्पन्नाचे नवीन मार्ग तयार होतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक दिशेला एक रंग सांगितला आहे, तोच रंग त्या दिशेला लावा असंही म्हटलंय. त्यामुळे घराचं संतुलन टिकून राहतं. त्यामुळे उत्तर दिशेला निळा रंग लावल्याने नक्कीच लाभ होईल. धन्यवाद.